माझं नाव आप्पा मनोहर नवले. माझं वय आहे 59 आणि राहणार आहेर धानोर आहे, बिडापशी. मिस्त्री काम करतो मी. मला त्रास होता 20-25 वर्षापूर्वी समजायचं पोटामध्ये त्रास होत होता की पोटात दुखायचं. पोटात दुखल्याच्या नंतर लगेला बी त्रास व्हायला लागला. एकदा लगेला समजायचं गेलं तर 4-4 5-5 वेळेस समजायचं असं पूर्ण लगे होत नव्हती, म्हणून सारखंच परेशान होतो मी. एकदा जे जाऊन बाथरूमहून गेलं समजायचं की 4-5 वेळेस समजायचं उठून जावंच लागत होतं ना, त्याच्यामुळे झोपेला त्रासच होता. म्हणून मी दवाखान्यात गेलो होतो. दवाखान्यात गेल्याच्या नंतर मग सोनोग्राफी करायला गेलो, त्यात 12 mmचे 2 खडे होते आणि 9 mmचा एक होता. खडे हा ते म्हणून मी ते कोर्स केला, पण त्याने काय फरक पडायला नाही. ते म्हणे की आता हे फोडून काढावं लागते आणि कुठे हे करावं लागेल, ते ऑपरेशनचं ह्याचं काही म्हणलंच नाही त्यांना. पण मी आयुर्वेदिक औषधच बघायचो. Disocal औषध मी ते इष्टावरच पाहिलेलं आहे. मेडिकलच्या दुकानातून मागून घेतलं औषध ते. मग मी नंतर हे आयुर्वेदिक औषध चालू केले की समजा ह्याच्यापासून काही फरक पडत आपण समजायचं तेच वापरायचं. 2 टाईम सांगितलेलं होतं, 2 टाईम औषध घेत होतो. 15 mm औषध घेत होतो एका टायमाला, सकाळ आणि संध्याकाळ. जेवण केल्याच्या नंतर गोळ्या. Disocal औषधाचा एकच महिन्याचा कोर्स केला. Disocal औषध घेतल्याच्या नंतर मला असा फरक जाणवला की समजा बरं वाटायला लागलं लगेच. ह्याचं म्हणजे असं काही टेन्शनच राहिलं नाही माझ्या मागे, एकदम क्लिअरच. पोटात आणि पाठीत समजा जे जे दुखत होतं ना ते सगळंच क्लिअरच झालं ना ते. Disocal औषध घेतल्यामुळे मला एकदम पूर्ण एकदम क्लिअर, म्हणजे असं खडे हे म्हणजे असं काही राहिलंच नाही. मी एकदम क्लिअर झालो. घरामध्ये त्याच्यामुळे कामामध्ये आता व्यवस्थित लक्ष, म्हणजे आता भरपूर लक्ष द्यावं लागतं. आता मूतखड्याचा त्रास असलेला प्रत्येकासाठी Disocal हे उपयोगी आहे. मला फरक पडला, तुम्ही आजच सुरुवात करा.
Disocal आता टाटा 1mg, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल व आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.